साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडं.
मी शेतकरी धोंडीराम बाळनाथ वीर, राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा तर आपण ह्याची पूर्वावस्थेत तारीख काय होती?
18 जुलै 24.
18 जुलै 2024. बघा बघा, 18 जुलै, 18 ऑगस्ट, 18 सप्टेंबर, 18 ऑक्टोबर.
सप्टेंबर, 18 ऑक्टोबर.
आज आम्ही तुमच्याकडे मार्गदर्शन देऊन किती महिने झाले आज? म्हणजे काल, आज तारीख किती?
आज 19/10/2024.
बरोबर आहे ना? म्हणजे काल 18 होती, आज 19 आहे.
हं, हं,
म्हणजे 3 महिने आणि एक दिवस झाला साळव साहेब, बरोबर तुमच्या आठवणीत.
हं.
म्हणजे आता एक बारकाईने अभ्यास केला तर ह्या पहिला बुंदा मोपला होता त्यावेळेस होता 9 इंच, त्या पाठीमागचा मोपला होता ते होता काहीतरी 12 इंच काय.
12 इंच. हो.
तर आता हे पहिला मोपला तर किती भरला
फायदा 34 इंच,
34 इंच.
आणि पाठीमागचा 36.
36,
म्हणजे आता या 34 मधून जर 9 गेले, खाली किती राहिले? 25.
25.
बरोबर आहे का नाही? म्हणजे 3 महिन्यात 25 इंचांनी पहिल्या बुंद्यात वाढ झाली. आणि पाठीमागचा बुंदा आता किती भरले म्हणले तुम्ही?
36.
36 की 35?
36.
36 मधून 12 गेले, ते 12 इंच होता ना पहिला, तर तो 24 इंचानी.
24 इंचाने.
म्हणजे सरासरी मी म्हणतो त्या 24 इंचानी ह्यात 25 इंचानी वाढ झाली, मी म्हणतो सरासरी 20 इंचानी वाढ झाली. किती महिन्यात? 3 महिने 1 दिवस.
3 महिन्यात
आणि आतापर्यंत डोस 3 महिन्यात किती गेले आपले?
4
4 डोस गेले. मग मला काय म्हणायचं बघा, आपण पहिली अवस्था आपल्याकडे आहे, दुसरी अवस्था आहे, गेल्या वेळेस आम्ही तुमच्याकडे तिसरी अवस्थाला आलतो, म्हणजे अगदी तुमचं काहीतरी खेळ चालू होता याचा उडीदाचा खेळ, तरी तुम्ही आलते अगदी तसलं वेळात वेळ काढून.
उडदाच
आणि आज आपण चौथी अवस्था काढतो. आता आपण आतमध्ये पण जाऊन आलो की तिथं पण काय बुंदे मोपले गजानन सरांनी, की काय 39 भरला, काय 36 भरला, काय 37 भरला, म्हणजे आहे व्हिडिओमध्ये. आणि आपण काय निस्वन झालेली जी काय आहे गड, तर त्याच्या फण्या किती बघितली, वादी कशी बघितली, कलर कसा बघितला, आणि थोडंसं आतमधनं व्हिजिट केली, ती केली का ती व्हिडिओमध्ये पण आहे, असं काही विषय नाही, फोटो पण काढले. आता मला सांगा, हा प्लॉटची अवस्था आपल्याकडे पहिली कशी तिथं आहेच, पण आज हा प्लॉट डिप्रेशनमध्ये होता, अडचणीत होता, प्रॉब्लेममध्ये होता. प्लॉटकडे बघितले आज कोण बोलू शकतंय
नाही, कोणीच काय बोलू शकत नाही, काहीच बोलत नाही ते आता, सरळ जाते ते आता.
का? आहे का नाही? आणि अगोदर अडचणीत होता काय सांगायची,
<laughs> मोडून टाक, हे कर ते कर, खालीवर झाली आणि काय खरं.
हा खालीवर झाली काय खरंय.
हा
म्हणजे तुमचं कुठं मला काय म्हणायचं, त्यावेळेस तुम्ही कष्टाला खर्चाला कमी पडले होते का?
नाही कमी पडलो, पण ज्यावेळेस चालता बोलता ज्यावेळेस तुमचा योग आला त्या योगानेच आपलं चाललंय सगळं म्हणायचं आता.
हा नाही, विषय असा आहे बघा बरं का, तुम्ही बोलला म्हणून मला सांगायचं, कारण मोडून टाका सांगणं सोपं आहे, ज्यांनी कष्ट केलं त्याला ती नाही मोडू वाटत. आणि आम्ही काल जळगावला होतो, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आम्ही का फिरतोय, तुमच्याकडे पण जवळ जरी असलं तरी कटाळीत नाही, लांब पण कटाळत नाही. आज काय झाले, कुणी पण असू द्या, एक मराठी म्हणे डबक्यात हा शब्द वापरला जातो. आपण नुसतं डबक्यात नाही, आपण भरपूर जागेवरती फिरतो. त्याचं कारण पण असं आहे की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना जाऊन द्यायचं. बऱ्याच शेतकऱ्यांना असं काय वाटतं की करमाळा तालुक्यात वापरा बायोऑर्गॅनिकचा खूप रिझल्ट आहे, कारण इथं भरपूर आपले प्लॉट आहेत ना जवळ असल्यामुळं आपण येऊन फास्ट प्रयत्न करून डेव्हलप करतोय, तुम्ही पण अगदी स्वीकारताय. पण त्यांना वाटतं आमच्या जमिनीला सूट होत आहे का नाही, म्हणून आम्ही जळगाव, मुक्ताईनगर असन, यावल असन, रावेर असन, जामनेर असन, आम्ही तिथं जाऊन पण तिथल्या शेतकऱ्यांना हे मार्गदर्शन जे जे शेतकऱ्यांना आवडतंय त्यांना देतोय आणि त्यांच्या प्लॉटमध्ये झालेले बदल पण आपल्या व्हिडिओ सारखे त्यांचे व्हिडिओ बनायला लागले. आता मला सांगा, आपण हे कार्य चालू ठेवलं पाहिजे का नाही ठेवलं पाहिजे?
चालू ठेवलं पाहिजे.
कशासाठी?
कारण चालू ह्यासाठी ठेवायचं की ह्याच्यातनं रिझल्ट आहेच तुमची. आणि एक म्हणजे दुसरं विश्वासाने आणि दोन नंबर ह्याचं काहीच नाही, सगळं ओरिजिनल आहे.
हा हा, कारण ही चालू ठेवणं का गरजेचं आहे की आज हिटला प्लॉट, उद्या तिथला प्लॉट, उद्या तिथला प्लॉट, असं ज्यावेळेस 2-3 2-3 दिवसाला जरी एखादा व्हिडिओ पाहायला भेटला तरी आपल्या शेतकऱ्यांना एक प्रेरणा काय भेटणार आहे की ह्याच्यात काहीतरी धमक आहे बाबा, आणि आपल्याला शेतीतनं उत्पादन जर हमखास काढायचं असेल तर वापरा बायोऑर्गॅनिककडे वळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे धावतोय. बरं, आपला हा असा हेतू नाही, आज मार्केटमध्ये हेतू वेगळे की आमचं वापरल्यानंतर तुम्ही मार्केटमधलं कुणाचंही काही वापरायचं नाही, नाही तर आम्ही तुमचा प्लॉट मधनं सोडून देईन, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही, मधनं त्या प्लॉटला काही प्रॉब्लेम आला जबाबदारी आम्ही घेणार नाही, मग तुम्हाला काय वापरायचं असलं तर वापरा, असं भेडवणारे खूप मंडळी आहेत.
बरेच दुकान.
पण मला अशा मंडळींना एक हात जोडून विनंती की जे काय तुमच्या कानावरती असेल की अमुक अमुक ते खराब आहे आणि ते वापरून आपले खूप शेतकरी फसलेत, तर 100% तुम्ही त्यांना एक समज द्या शेतकऱ्यांना की बाबा तुम्हाला जे काय वापरायचंय ना आमच्या कानावर घाला आणि वापरा, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे ह्याचं उत्तर सरळ असं सुटतंय. पण तुम्ही जी डायरेक्ट असं म्हणता का नाही, आम्ही जी काय सांगतो ती तुम्ही सोडून काहीच वापरायचं नाही, तर आम्ही असे काय प्लॉट बघितलेत की भल्या भल्यांनी त्याला दोन ते प्लॉट उचलले नाहीत, ते शेतकऱ्याचा झालेला खर्च, गेलेला वेळ सगळं मातीत चाललेलं आम्हाला दिसतंय. आणि त्या शेतकऱ्याने आम्हाला विचारलं की साहेब मला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. आम्ही त्यांना म्हणलं नाही मग तुमचं अगोदर कोणाचं मार्गदर्शन होतं, त्यांनी काय केलं, त्यांनी का जबाबदारी घेतल्या नाहीत, त्यांना पैसे माघारी मागा, असा आमचा कुठल्याही शेतकऱ्याला शब्द नाही. का तर आम्हाला तो शेतकरी आपला आहे, त्याला जे मार्गदर्शन करणारे आहेत ते पण आपलेत. कोणालाच असं वाटत नाही की तो प्लॉट माझ्याकडून मार्गदर्शन करताना खराब व्हावा किंवा उचलून, असं कोणालाच वाटत नाही. पण विषय असा आहे की त्या जमिनीला, त्या पिकाला जे पाहिजे ते जर गेलं नाही तर ते अपेक्षित उत्पादन देत नाही. मग ती जमीन आपली, पीक आपलं, त्याच्या काय काना जाऊन असं सांगू शकत नाही आपण माझी तारांबळ किंवा मी लय जहागीरदार आहे, तुला चांगलं यावं लागेल, माझी आबरू ठेवावं लागेल, त्याला सांगून जुळणार नाही, त्याला पाहिजे ती द्यावं लागणार का वेगळं आहे.
नाही.
मग ही तर विषय काय होतो, आम्हाला एक वेगवेगळे अनुभव आले म्हणून मी का बोलतो की बऱ्याच एक 2-4 जागेवरून आम्ही असं रिटर्न मटेरियल घेतलं. आम्हाला काय त्याचं वाईट नाही, ज्याच्या कर्मात नाही त्याला भेटणार बी नाही, कारण मराठी म्हणे देव लागला द्यायला आणि जुळे नाही घ्यायला, ह्या म्हणी मी मुदाम वापरत असतो. का तर एखाद्याच्या कर्मातच नसन, आम्ही दिलं आणि त्याच्यापाशी कोणतरी शुभचिंतक भेटला आणि त्याला सांगतोय काय हा नाही हे वापरत असेल तर आपण मार्गदर्शन बंदच करणार बाबा, तुझ्या पद्धतीने तू करीन, मग आपण नाही.
मग आम्ही जरी त्यांना म्हणलं साहेब आम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला सगळी मदत करतो, सगळं मार्गदर्शन करतो, तरी पण नाही नाही मग ते आमच्या लय जवळच आहे, तो आमचा पाहुणा आहे, तो आमचा मेहुणा आहे, तो आमचा साडू आहे, आणि मग मग ती नाराज होते राव, मग तुमचं मार्गदर्शन घेतलं साहेब तुम्ही औषध माघारी नेता का? आम्ही घेऊन आलो साहेब, काय नाही मी स्पष्ट बोलतो, काय चोर नाहीत आम्ही, आम्ही घेऊन आलो, त्यांचे पैसे त्यांना देऊन टाकले.
बरोबर.
विषय असा आहे त्यांनीच परत 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी आम्हाला सांगितलं साहेब चूक झाली बरं का, यावं लागतंय बरं का. आम्ही परत बी त्यांना गारण नाही केलं, तुम्ही आम्हाला पहिल्यांदा माघारी आलो, परत बी गेलो आम्ही, परत बिल प्लॉट त्यांचे क्लिअर करून दिले. मग मला काय म्हणायचे, तुम्ही लय माझं माझं म्हणता ना, त्याला थोडंसं वाकडं बोलत जा बाबा, तू माझं माझं म्हणतो, तू म्हणतो असं असं मी करूनच दावीन. आता बरोबर आहे का नाही?
हम्म.
आपण बघत सरांच्या बी एका साईडला गेलो, ते म्हणले 35 किलोचाच गड काढून देईन. त्यांचा प्लॉट होता 6 महिन्याचा डोक्यावर, ते म्हणले त्या शेतकऱ्याला 35 किलोचा गड काढून देईन. मी नावं घेत नाही, लय नाव आहेत माझ्याकडे, धाडा धाडाच नावं घेईन सगळ्यांची, सगळी स्टोरी माझ्याकडे सगळ्यांची, ती बी व्हिडिओ मध्ये डायरेक्ट. पण नावं का घ्यायची नाही, जातली मुठ 1.25 लाखाची आपली ते सगळी, कोणाला कोणाचं वाटोळ करू वाटत नाही. पण विषय असा आहे की ज्यावेळेस मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस कुठलाही मार्गदर्शक असू द्या, कुठल्याही मार्गदर्शकाला कुठल्याही शेतकऱ्याचं म्हणजे चांगलंच करायसाठी फिरतोय, पण ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतंय, मी शब्द एक वेगळा वापरतोय की माझं मार्गदर्शन आज इथं फेल वाटतंय, त्यावेळेस तरी त्या शेतकऱ्याला सांगा की 1-2 डोस याला वापरा, बायोऑर्गॅनिकची घेऊन पहा बरं, बघू बरं काय होतंय. आणि जर तुम्हाला ते नजरेत शेतकऱ्याला आणि तुम्हाला आवडलं चांगलंय तर तुम्ही पुढे रिक्वायरमेंट करा. ह्याच्यात विषय असा आहे की एकामेकाला जर आपण एकामेकांनी जर सहाय्य केलं तर खूप सगळं आनंदात असणार आहे. पण आपणच एकामेकाचे पाय वाढायचा प्रयत्न केला तर मग आपण सगळेच अडचणीत असणार आहे. आणि आपल्याला ह्यातनं एकच संदेश घ्यायचा आहे, आपल्याला शेतकऱ्याला मोठं करायचं. मग शेतकऱ्याला मोठं करायला काय करावं लागेल, हे व्हिडिओ पाहणारे आपले शेतकरी मित्रमंडळी जे काय आहे, तर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करू नका. मी स्पष्ट बोलतो, सबस्क्राईब करू नका, बेल आयकॉन दाबू नका. पण तुमच्या मोबाईलमध्ये जे काही ग्रुप असतील शेतकरी मित्रांचे किंवा नातेवाईकांचे पर्सनल असतील किंवा ग्रुप असतील, तर हे जे काही व्हिडिओ आपण बनवतोय, पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, चौथी अवस्था, हे व्हिडिओ त्यांच्या पर्सनल नंबरला किंवा ग्रुपला टाकून एक कॉल करा की मी व्हिडिओ टाकलाय ते पहा. कारण आपल्याला जनजागृती करायची, शेतकरी हा आपला आहे आणि आपला शेतकरी आपल्यालाच वाचवावा लागणार आहे. आणि आपला शेतकरी आपण जर वाचवला तर आपल्या शेतकऱ्याचं उत्पादन जर वाढलं आणि आपल्या शेतकऱ्याच्या बँकेत जर अकाउंटला पैसे आले तर पूर्ण मार्केट हे प्रॉफिटमध्ये आणि फुल चालणार आहे. सगळ्यांची दुकान एकदम अशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत फुल गर्दी असणार आहे. पण कधी शेतकरी मोठा झाला तर, आणि जर ज्यांना वाटतंय की सगळं मार्केट असं फुल पैशा पाण्याने असं गच्च भरलेलं असावं आणि सगळ्यांकडे तुडुंब पैसा असावा आणि सगळे सुखी असावी, तर वापरा बायोऑर्गॅनिकचे हे व्हिडिओ पाहणारे माझे शेतकरी मित्रमंडळी जे काही महाराष्ट्रातले आहेत, तुम्हाला एक कळकळीची आणि तळमळीची विनंती, व्हिडिओ शेअर करा, आणि फोन करून जवळच्यांना सांगा की व्हिडिओ पहा पहिल्यापासून शेवटपर्यंत. त्याचं कारण असं की ही टेक्नॉलॉजी बनली शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्यासाठी. टाकलेल्या कुठल्याही खताचं विघटन करणे, उचलून देणे, अपटेक करणे, ही टेक्नॉलॉजी इतकी युनिक आहे की कष्ट करणाऱ्याला कळतंय की माझं कष्ट, खर्च, वेळ जाऊन माझा प्लॉट का उचला नाही. आता कुणाला गारानं सांगू, कारण त्यांनी लय जागेवर उचका पाचका केलेला असतो आणि हिथं आणून टाकलेला असतो. आणि जर उत्पादन अपेक्षित निघालं नाही तर हे गारानं कोणापाशी करण्यासारखं नसतं, रडण्यासारखं नसतं. आणि त्या ठिकाणी शेती करता करता शेती विकायची बारी येते, शेती करता करता कर्जाचा डोंगर झाल्यामुळं फास घ्यायची बारी येते, तोंड जाऊ वाटत नाही, कुठं निघून जावं वाटतं, काय करावं वाटतं. मी म्हणतो आपले जे काय कष्टकरी मंडळी आहेत, तुमचे नात्यात मित्रमंडळी जेवढे काय आहेत, त्यांना आपण सगळ्यांनी एकच ठरवू की वापरा बायोऑर्गॅनिकचे फक्त व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा. त्याचं कारण एक की तुम्ही मी एकामेकाला बऱ्याच गोष्टी सांगू शकत नाही, वेळ बी देऊ शकत नाही, कारण आज जमाना बिझी झालाय. पण 100% दाबून धरायचे, शेअर करायचे, दाबून धरायचे, शेअर करायचे. एक 5 मिनिटं वेळ जर दिला माझ्या शेतकऱ्यांसाठी तर मी म्हणतो आपण एवढे आपल्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद घेऊ की आपल्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद तुम्हाला कुठे भेटणार आहे ते पण सांगतो की तुम्ही हे व्हिडिओ जर सगळ्यांनी शेअर केले तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, तर आपण दवाखान्यापासून वंचित असू आणि दवाखान्यापासून जर वंचित असेल तर आपण सगळे सुखी असू. कारण त्याचं असं की हे शेतीतनं निघणारं सगळं जे अन्नधान्य आहे हे जर ऑर्गॅनिक आपल्याला खायला भेटलं तर आपण सदृढ राहू, आजारी पडू नये. आणि आपल्याला जर हे ऑर्गॅनिक खायला नाही भेटलं तर दवाखाने फुल भरतात, जेवढं काही कमवलंय ते दवाखान्यात जाते आणि मानसिक त्रास होऊन संध्याकाळी झोप चांगली लागत नाही. मग आपल्याला जर असं वाटत असेल, आज आपण हा प्रयत्न करतोय व्हिडिओच्या स्वरूपात, असा विषय नाही आमचे व्हिडिओ शेअर करा म्हणजे आमचा यात काहीतरी वेगळा येतोय. आमचा एकच हेतू आहे, शेतकरी मोठा करायचा आहे. कोणाला मोठं करायचंय?
शेतकरी.
आणि मूळ पाया शेतकरी. तुम्हाला सांगतो आज सगळ्याची जी जड जड आहे का प्रॉब्लेमची म्हणतोय मी, दवाखाना असन, मार्केट शांत असतं, ह्या सगळ्यांची जड आपला शेतकरी. आणि तो शेतकरी कसा आहे, शेतकरी अडचणीत आला सगळे प्रॉब्लेम वाढले, शेतकरी एकदम असा बलाढ्य झाला सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. मग मी म्हणतो फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष द्यायचे, कशाकडं? शेतकऱ्याला न्याय द्यायचा. उत्पादन ओके. आता उत्पादन कसं निघत? आता ही तुम्ही केळी लावली, गडीभर वापरा बाहेरून साईडला ठेवलं, केळी लावली ही गड निसवण होणारच आहे, गड पडणारच आहे, कटिंग होणारच आहे, तुम्ही माल विकणारच आहे. पण तिथं फरक काय होतो? हा तुम्ही आता केळीचा प्लॉट लावला, निसवण चालली 1.5-2 महिने, कटिंग चालली 1.5-2 महिने. जो प्लॉट बॉक्स पॅकिंगला जायला पाहिजे, जो काय चालू रेट असतो 30-25, 30-35, जो काय रेट असतो ते रेटनी कटिंग व्हायला पाहिजे, ती होत नाही. मग पिकअपवाल्यांकडे येतं, कारण पूर्ण माल वन टाइम निसवण नाही झाली की कटिंगला कमी कालावधीत, म्हणजे जास्त कालावधी निसवणला घेतल्यामुळं ती थोडं थोडं 200, 250, 150 कटिंगला गड येतात. मग तसे आलेले मागतात कोण? लोकलवाले. मग जरी 30 रुपये रेट असला, लोकलवाले म्हणतात मला 25 नी द्या, 20 नी द्या.
तिथं 2-5 रुपये आपल्याला कमी होतात. दुसरी गोष्ट, वापरा बायोऑर्गॅनिक नाही वळले तुम्ही, ह्याला जे काय येणारा गड आहे तुम्ही तुमच्या अभ्यासाने, मी म्हणतो कमीत कमी 18 पासून 30 पर्यंत तुम्ही काढता. कसलाही शेतकरी कमीत कमी 18 पासून 30 पर्यंत असतो सरासरी. मी म्हणतो वापरा बायोऑर्गॅनिक ऍड केलं तुमच्या पद्धतीत 5% वाढ, तुम्ही 25 किलो काढत असताना 100% 30 किलोचा निघणार आहे, 30 किलो काढत असताना 35 किलोचा निघणार आहे. दुसरी गोष्ट, वन टाइम हार्वेस्टिंग होणार आहे, वन टाइम कटिंग होणार आहे आणि तुम्हाला चांगले पैसे मिळणार आहेत आणि वन टाइम मिळणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, हे व्हिडिओ 100% शेअर करणं गरजेचं आहे. कारण आपण धावतोय ती पुरावा आणि देतोय ती विश्वास, ह्याच्या पुढं दुसरं काहीच नाही. आणि एवढं का बोलायचं, हे काय पाठ करून आलेलो नाहीत आपण, आपण चालू परिस्थितीवरती बोलतोय. कारण पाठ केलेलं गुतत, कारण शहरातलं रानात चालताना असं करतोय लगेच गोल मारतोय असल्यात,
चला हे माहितीच नाही शहरात.
बरोबर आहे का?
मग खरं आहे.
तसं हिथं पाठ केलेली पुस्तकं येण्याचं हिथं वाचित नाही मी धडा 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 काय, मी फक्त सांगतोय चालू परिस्थितीवरती आपल्या शेतकऱ्याची कष्ट करून जिरायला लागली, जिरायला लागली, ती जिरून द्यायची नाही आपल्या शेतकरी मित्रांना एक दिशा द्यायची. तर तुम्ही वैयक्तिक ह्या प्लॉटच्या स्वरूपातून आज आपण आतमधली पण एकदम खूप वर्ण पण एकदम आहे असं लोकेशन दावण्यासाठी कॅमेरा फिरून घेतलाय वर्ण पण, की आपल्याला काय करायचं, विश्वासच द्यायचा आहे की समोरच्याला एकच वाटलं पाहिजे की ही खरंच शेतकऱ्यासाठी आहे गाड्या. तुम्ही आपुलकीचा एक सल्ला संदेश शेतकरी मित्रांना काय सांगू शकाल?
आता शेतकरी मित्रांचा माझा एक सल्ला सांगा तर आता एक शेतकरी सुखी तरी जग सुखी.
एकदम बरोबर आहे.
आणि सगळ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी माझ्या माहितीनुसार, पण मी सगळ्या कंपनीपेक्षा जर म्हणलं तर मला वापरा बायोऑर्गॅनिकची जी कंपनी, तर ह्यांचा सगळा रिझल्ट मला पूर्णपणे मला बसलेला आहे आणि ते प्रत्यक्षात पाहायला पण मला मिळलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा की प्रत्येकाचं म्हणणं बी ऐकून घ्या, कोण काय म्हणते काय नाही. आणि समजा एखाद्या कस्टमरकडून जर तुम्ही एखादं औषध आणलं असेल तर त्याचं तुम्ही आधी बघून या, तिथनं फळ जाऊन या, त्यांचा कसं आहे काय आहे ते त्यांचं बघून या. आणि नंतर तुमच्या दुसरी एक जर मला जर मनाचं म्हणलं तर ऐकावे जगाचे करावे मनाचे, शेवट तुम्ही सगळ्यांचं ऐकून बघा. आणि त्यातनं जर तुम्हाला नाहीच काय रिझल्ट जर मिळाला तर 1001% म्हणजे वापरा ऑर्गॅनिकचं जे प्रॉडक्ट आहे हे 100% तुम्हाला रिझल्ट देईल, 100% खात्रीचे रिझल्ट देईल, ही मी ग्राह्य धरू शकतो बघा.
म्हणजे तुम्हाला एक असं खात्री झाली की त्यांनी त्यांच्या पद्धतीने कुठल्या कंपनीचं काही काही वापरून जरी त्यांचा प्लॉट उचलत नसन, काही त्यांचा थांबलेला असन, वय खाल्लेला असन, काय पण प्रॉब्लेममध्ये असन, त्यावेळेस तरी एक वेळा तरी वापरा बायोऑर्गॅनिक वापरून तुम केलेलं कष्ट, गेलेला दिवस, गेलेला वेळ तुम्हाला जर बाहेर काढायचा असेल तर एकदा तरी वापरा बायोऑर्गॅनिकचं वापरून कारण शेवट नजर साक्ष देणार आहे.
नाही, नजर तर दिसतेच आहे आता. हे तर काय आता आता महाग जे जे लोकांच्या नजरेत जे दिसत होतं त्याच्या अगोदर ते मला म्हणत होते पण मोडून टाका, पण आता आता ह्यांच्या नजरेत दिसतंय तर बरे म्हणते ते चालते ते.
मोडून टाका, पण आता चांगला आलाय म्हणून सुद्धा सांगायला तयार नाही,
म्हणजे आता आपला समाज तर टीका करण्यात जास्त अग्रेसर पुढं असतो आणि चांगलं झालं असेल
वळणारच नाही मग
चांगल्याचा प्रचार कमी लोक गतीने होतोय आणि वाईटाचा प्रचार फास्ट गतीने होतो.
लगेच लगेच लगेच. नाही नाही, ती वाईटाचा प्रचारचा असा विषय की माझ्या काहीतरी कानावर आलं आणि मी त्याच्या सांगतो आणि त्याचं असं झालं, त्याच्यात लय पुढारपणा, लय माझ्या वाटते त्यांना. मला काय म्हणायचंय, एक आज उदाहरण सांगतो. त्याला चमचा म्हणतात, एकामेकाची लावा लाव्या करणे त्याला चमचा म्हणतात किंवा त्याला एक चुगली करणारा म्हणतात. चमच्याचं काम काय असतं बघा बरं का, की कुणापाशी गेला, आता सगळ्यांनी एक ध्यानात ठेवा, हे चुगल्या करणारे काय कामाचे असतात. समजा वाटीत चमचा टाकला, वाटीत ती वाटी मोकळं करतं बरं का, तो चमचा आपण एखाद्या पातेल्यात टाकला, ती पातेलं मोकळं करते काढून काढून त्यातलं. ह्या चमच्यावाल्यांच्या काही नादी लागू नका तुम्ही. कारण चमचे एक अशी गोष्ट आहे की लावा लाव्या करणारे म्हणतोय त्यात मी लावा लाव्या, कारण तुम्ही जी म्हणता तीच ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं, ह्याच्यात माणूस फक्त वाचू शकतो. जर जगाचं जग असं आहे की एखादा कष्ट करून खर्च करून काय पण करून काय चांगलं करीत असेल तसं होत असतो लागा, असं होत असतो लागा. एखादा मी म्हणतो वाईट काम करीत असेल, नाही ना तू बरोबर आहे लागा. ह्या जगाचं आपल्याला प्रत्येकाला ही दिलेलं आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या नजरेने पाहून हितनं विचार करून ठरवावं की काय चांगलं आहे, बरोबर आहे का नाही. तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अगदी दोघं मायलेकरांनी जी काय एक माहिती दिली आणि आपल्या शेतकरी मित्रांसाठी अगदी जागेवरती उभं राहून पूर्वावस्थेच्या जागेवरतीच आपण आज चौथी अवस्था घेतोय. तर जे काही गल्लं जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून गजानन साळुंके सरांकडून तुम्ही जी माहिती दिली केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, आणि मला असं वाटतंय की सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तसंच आपण ह्या प्लॉटचा व्हिडिओ शेवटचा हार्वेस्टिंगची अवस्था पण घेणार आहे, त्यामुळे तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.